ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळ येथील जलजीवन योजनेच्या पाण्याच्या टाकीचं काम पुन्हा बंद. हातकंगलंगली तालुक्यातील 53 कोटी रुपयांची तारदाळ खोतवाडी जलजीवन योजना मागील 3 वर्षापासून प्रलंबित आहे. नुकतेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी 12 सप्टेंबर रोजी फिल्टर हाऊस येथे पाहणी करून कामाला वेग देण्याचे आदेश दिले होते. त्या दिवशी पाण्याच्या टाकीचे काम सुरू झालं पण केवळ चार दिवसातच पुन्हा काम संबंधित मक्तेदार यांच्याकडून ठप्प झाल्याचं चित्र समोर आलं आहे याचा आढावा आमचे प्रतिनिधी बसगोंडा कडेमणी यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन ग्राउंड रिपोर्ट केला आहे पाहूया काय म्हणतात बसगोंडा कडेमणी मी सध्या उभा आहे तारदा खोतवाडी जलजीवन योजनेच्या फेटरहाऊस या ठिकाणी तारदा खोतवाडी जलजीवन योजनेसाठी त्रेपन्न कोटी निधी इतका मंजूर झाला होता मागील तीन वर्षापूर्वी या योजनेचे काम मागील तीन वर्ष वर्षापासून प्रलंबित आहे या अनुषंगाने गावातील अनेक सामाजिक कार्यकर्ते यांनी आंदोलने उपोषणे देखील केली परंतु या उपोषणाच्या अनुषंगाने जिल्हा परिषद कोल्हापूरचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेन यांनी सदर प्रलंबित कामाची पाहणी करण्यासाठी बारा सप्टेंबर रोजी दौरा पाहणी दौरा केला होता यावेळेला माझ्या पाठीमाग तुम्ही बघू शकता या टाकीचे काम त्या दिवशी सुरू होते ज्यावेळी एस इथे आले होते त्यावेळेला या टाकीचे काम सुरू होते पण त्यानंतर दोन दिवसानंतरच म्हणजे चौदा पंधरा तारखेनंतर परत ते काम बंद राहिलेलं आहे त्यांना यावेळेला मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी संबंधित योजनेचे अधिकारी तसेच मक्तेदार यांना धारेवर देखील धरले आणि सदरची योजना मार्गी लावा अशा सक्त सूचना देखील दिल्या असे असताना देखील संबंधित मक्तेदाराकडून आज बुधवारी सदरचे काम पूर्ण बंद आहे म्हणजे काय की एकंदरीत एखादा अधिकारी या ठिकाणी पाहणी करण्यासाठी येणार या अनुषंगानेच संबंधित मक्तेदारांनी ही हे काम सुरू केले असे असावे अशी ग्रामस्थातून चर्चा होताना दिसत आहे तरी ही योजना पूर्ण पूर्णत्वास कधी येणार याकडे पूर्ण तारदार खोतवाडी दोन्ही गावातील नागरिकांचे लक्ष लागून राहिले ला आहे बसवंडा कडेमणी तारदार।